बाराशे बाराशे पाच बारापन्ना बारा पंचावन्न तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा तेरा पंचवीस तेरा तीस तेरा पस्तीस तेरापन्न तेरा पंचावन्न तेरा तेरासत्तर तेरा पंचाहत्तर चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा चौदा पसष्ट चौदा चौदा सत्तर चौदा चौदा ऐंशी पंच्याऐंशी

ऐ सोळा सोळाशे पाच सोळा दहा सोळा पंधरा सोळा पंधरा सोळाशे पंधरा पंधराशे पंधराशे पाच पंधरा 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 वीस पंधराशे वीस पंधरा पंधराशे पाच पंधरा दहा पंधरा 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 वीस पंधरा पंचवीस पंधरा तीस पंधरा पस्तीस पंधरा चाळीस पंधरा पन्नास पंधरा पंधरा पंचावन्न पंधरा साठ पंधरा पंधरा सत्तर पंधरा पंचाहत्तर पंधरा पंचाहत्तर पंधराशे पंचाहत्तर सर्व पंचावन्न बारा बारा सत्तर बारा पंचाहत्तर नव्वद बारा पंचाण्णव तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा वीस तेरा पंचवीस तेरा तीस

चौदाशे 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 चौदाशेगड बाराशे बारा बारा पन्नास बारा पंचाव बारा बारा बासष्ट बारा सत्तर तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेराशे तेरा पन्नास तेरा पंचाव तेरा तेरा बासष्ट तेरासत्तर तेरा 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 चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा पंधरा वीस चौदा चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चाळीस चौदा चाळीस चौदाशे चाळीस अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरावीस अकरावीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा बस्तीस अकरा चाळीस हा पंधरा बरोबर ठीक आहे बोला अरे अकरा पन्नास तेरा पन्नास अकरा पंचम बारा पंचवीस अठरा पंचवीस बारा पन्नास बारा पंचम तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा दहा तेराशे दहा मी